मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मुंबई गोवा महामार्गाची केली पाहणी मुंबई गोवा महामार्गाची पाहणी दौरा करण्यासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे आज स्वत मैदानात उतरले आहेत या रस्त्यांवर जागोजागी पडलेले खड्डे आणि ते बुजवताना येणाऱ्या अडचणी त्यांनी समजून घेत ते मुंबई गोवा महामार्गाची पाहणी करत आहेत काहीही करून गणेशोत्सव पूर्वी हा रस्ता नीट करून वाहतुकीसाठी सुरळीत करावा असे निर्देश त्यांनी संबंधित यंत्रणांना दिले आहेत तसेच तातडीनं या मार्गावरील खड्डे बुजवण्यासाठी रेपिड क्विक सायटिंग हार्डनर एम सिक्स्टीचा वापर करून हे खड्डे बुजवता येतील का याचा आढावा ते घेत आहेत याबाबत सह्याद्री अतिकृतिगृहात झालेल्या बैठकीवेळी त्यांनी संबंधित यंत्रणांना हे रस्ते सुरळीत करण्याच्या सूचना दिलेल्या होत्या त्या सूचनांची कितपत अंमलबजावणी झाली आहे याचा आढावा ते या दौऱ्यात घेणार आहेत यावेळी खासदार श्रीरंग अप्पा बारणे आमदार भरत शेठ गोगावले आमदार महेंद्र थोरवे तसेच एन एच ए आय पनवेल महानगरपालिका आयुक्त मंगेश चितळे नवी मुंबई महानगरपालिका आयुक्त कैलास शिंदे रायगडचे पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे वाहतूक पोलिसांचे वरिष्ठ अधिकारी हे देखील त्यांच्यासोबत उपस्थित आहेत चाकरमान्यांना जाताना त्रास होऊ नये त्यांच्या वाहनांना वाहतूक कोंडीमध्ये सामना करा करावा लागू नये म्हणून खड्ड्यांचा सामना करावा लागू नये म्हणून आपण आज या ठिकाणी नवीन एक टेक्निक जी आपण नाशिक हायवेला वापरली जिओ पॉलिमर टेक्नो पॅच अशा प्रकारचं ते मेथड आहे आता तुम्ही जिथे उभे आहात ती एक तासापूर्वी तो पॅच मारलेला आहे खड्डा भरलेला आहे आता त्याच्यावर गाड्या सुरू झालेल्या आहेत तो एकदम म्हणजे एम सिक्स्टीचा आर सीचा आणि जिओ पॉलिमरचा एक मिक्स मेथड आहे त्याच्याने आपण एक आहे दुसरं जे रॅपिड क्विक दुसरं एक आहे रॅपिड क्विक हार्डनर एम सिक्स्टी हा एक मेथड आहे त्याच्याने आपण खड्डे भरतोय तिसरं आहे डीएलसी आपण जे सर्व्हिस रोड बघितलं ना तिथून येताना पळस पाहिजे इथून तो जास्तीचा जो रस्ता खराब आहे तो आपण डीएलसीच्या माध्यमातून करणार आहोत जेणेकरून ते पण एक आर एम सीचंच एक प्रॉडक्ट आहे आणि त्यामुळे ते टिक टिकाऊ आहे आणि चौथं जे आहे जिथे आपल्याला ट्रॅफिक जास्त काळ थांबवता येणार नाही अशा ठिकाणी प्रिकास्ट एम सिक्स्टीचे प्रिकास्ट पॅनल म्हणजे डायरेक्ट रोड तिथे आपण पॅनल आणून डायरेक्ट जोडायचे ते आपण पुढच्या स्पॉटला ते आपण करतोय त्यामुळे हे चार प्रकारच्या मेथांमुळे हा मुंबई गोवा जो हायवे आहे हा याच्या माध्यमातून मुक्त करण्याचा हा आपला प्रयत्न आज प्रयत्न आहे आणि त्यावर पूर्णपणे ही टीम काम करते याच्यामध्ये त्याच्यामध्ये नॅशनल हायवेचे अधिकारी पीडब्ल्यू डी अधिकारी एम एस आर डी सीचे अधिकारी आणि आमचे एक एस एम सी म्हणून आहे त्यांनी देखील आम्हाला हे जे मेथड आहे त्यांनी श्वास मेहता आणि आमचा तो सत्या हे सगळे लोक त्याचं एक अगोदर स्टडी केलाय आहे कुठे कुठे खड्डे किती आहेत कुठले खड्डे कुठल्या मेथडने भरायचे आहेत कुठल्या मटेरियलने भरायचे आहेत हे ठरवून आता हे काम सुरू झालेलं आहे मला वाटतं गणपतीपूर्वी हे जास्तीत जास्त आपण हा रस्ता जो आहे हा खड्डेमुक्त करण्यामध्ये यशस्वी होऊ अशा प्रकारचा एक विश्वास आहे मुख्यमंत्री स्वतः रस्त्यावरती आले पण आता एक आशा वाटते या सगळ्यांना आंदोलन करते देखील म्हणते आम्हाला आता वाटते की मुख्यमंत्री स्वतः पाहायला आलेले बिलकुल याच्यामध्ये गणपती गणपती म्हणून आपण डे नाईट आपण काम करू शेवटी मी मुख्यमंत्री जरी असलो तरी सुद्धा एक कार्यकर्ता म्हणून आहे आणि मी एक रस्त्यावरचा म्हणजे जमिनीवरचा कार्यकर्ता आहे त्यामुळे मला माहीत आहे की यामध्ये आपल्याला जे काही चाकरमान्यांना त्रास होतो तो होऊ नये मग आपल्याला मुंबई पुण्यावरून ट्रॅफिक डायव्हर्ट करावी लागते आपला चाकण हा जो वाकण फाटा आहे पाली वाकण तिकडून आपल्याला पाठवायला लागते आणि एक या रोडवर जो असलेला भार आहे तो कमी करण्यासाठी हे सर्व डिवाईड करायला लागतं पण मला वाटतं या पा गणपतीपूर्वी बऱ्यापैकी या ठिकाणी अशा या मेथडमुळे आपण चाकरमान्यांना दिलासा देण्यामध्ये यश मिळेल त्यासाठी प्रामाणिक प्रयत्न आपल्या आ... ब्युरो रिपोर्ट एसबीएन मराठी मुंबई